नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे ऑडिओ बुक्स आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव क्रांती आणि प्रतिक्रांती. पॉईंट 5चा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. 1197मध्ये मुस्लिम सेनापतीने आक्रमणाच्या वेळी बिहारमध्ये कोणत्या व कशा प्रकारे हत्या केली गेली याचे वर्णन विन्सेंट स्मिथ यांनी केले आहे. त्याच्या मते आक्रमणांकरिता प्रसिद्ध असलेल्या ज्या मुसलमान सेनापतीचे नाव प्रसिद्ध होते त्याने एका झटक्यात येथील राजधानीवर ताबा मिळवला. त्याच वेळेला आक्रमणकर्त्या दलातील एकाशी इतिहासकाराची भेट झाली. त्या माणसाद्वारे इतिहासकाराला हे माहीत झाले की केवळ 200 घोडेस्वारांनी विहारातील एका किल्ल्यावर म्हणजेच विहारावर बेधडक बिनविरोध मागील दारातून आक्रमण केले व तो संपूर्ण किल्लाच जिंकून घेतला. लुटीत यांना प्रचंड प्रमाणात संपत्ती प्राप्त झाली. आक्रमणकर्त्यांनी बौद्ध भिक्षूंची इतक्या मोठ्या प्रमाणात हत्या केली की त्या संपूर्ण विहारातील पुस्तक वाचण्याकरिता एक भिक्षू देखील आक्रमणकर्त्यांना उपलब्ध होऊ शकला नाही. नंतर आम्हाला कळले की हे विहार एक मोठे विश्वविद्यालय होते. हिंदी भाषेत महाविद्यालयाला विहार म्हणतात. अशा प्रकारे बौद्ध भिक्षूंचा मुस्लिम आक्रमणांद्वारे संहार करण्यात आला. या आक्रमकांनी मुळावरच घाव घातला. बौद्ध भिक्षूंचा संहार करून इस्लामने बौद्ध धर्माची हत्या केली. हे एक मोठे संकट होते जे बौद्ध धर्माच्या विनाशाला कारणीभूत बनले. प्रचलित विचारधारेप्रमाणे धर्माचा प्रसार केवळ प्रचाराद्वारेच होतो. जर प्रचार असफल ठरला तर मग धर्म नष्ट होतो. इस्लामच्या तलवारीने बौद्ध भिक्षूंवरच मोठा आघात केला. यामुळे तो नष्ट झाला किंवा भारताबाहेर निघून गेला. धर्माचा प्रकाश प्रज्वलित करण्याकरिता कोणीही जिवंत राहिला नाही. निश्चितच हीच बाब ब्राह्मणी पौरोहित्याला देखील लागू पडते. एवढ्या मोठ्या प्रमाणात नसेलही, परंतु काही प्रमाणात मात्र निश्चितच लागू आहे. या दोघातील अंतर हे या धर्माच्या संघटनेशी संबंधित आहे. या अंतरातील फरकामुळेच ब्राह्मणी धर्म मुस्लिम आक्रमणानंतरही टिकून राहिला. हे अंतर पुरोहित वर्गाशी संबंधित आहे. ब्राह्मणवादी पौरोहित्याचे एक व्यापक असे संघटन राहिलेले आहे. रामकृष्ण भांडारकरांच्या मते प्रत्येक ब्राह्मण कुठल्या ना कुठल्या वेदांच्या विशेष शाखेशी संबंधित असतो व त्याच्या घरातील संस्कार वेदातील सत्रानुसार होत असतात. त्याच्याकरिता वेदांच्या श्लोकांना कंठस्थ करणे अनिवार्य असते. ही बाब मध्यकाळात लागू होती, परंतु बनारससह संपूर्ण देशात कुठे ना कुठे ब्राह्मण वर्गाद्वारे वेदपठण होत असे व ही बाब आजतागायत चालत आलेली आहे. आपल्या व्यवसायानुसार प्रत्येक वेदांचे ब्राह्मण हे दोन वर्गात विभागलेले आहेत, गृहस्थ आणि पुरोहित. गृहस्थ सांसारिक गृहकार्यात तर पुरोहित वेदांचे अध्ययन, पठन व अध्यापन कार्यात आणि धार्मिक कर्मकांडात मग्न असतो. हे दोन्हीही वर्गातील लोक दररोज संध्यावंदन व सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा करीत असतात. वेगवेगळ्या वेदानुसार पूजा अर्चा देखील वेगवेगळ्या असतात, परंतु गायत्री मंत्रांचे पठन 5 वेळा, नंतर 28 वेळा आणि शेवटी 108 वेळा करणे ही सामान्य बाब असते.
प्रत्येक धार्मिक पूजेच्या वेळी हे करणे आवश्यक ठरते. याशिवाय प्रत्येक ब्राह्मण दररोज ब्रह्मयज्ञ नावाचं धार्मिक अनुष्ठान करतात. यामध्ये अनेक संहिता, महाभारत, स्मृती व बादरायणचे सूत्र इत्यादी पठणात सामील असतात. ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की धार्मिक पूजेसंबंधी ब्राह्मण पुरोहित व ब्राह्मण गृहस्थ यांच्यात जास्त अंतर नसते. गृहस्थ ब्राह्मण हा ब्राह्मण पुरोहितापेक्षा कोणत्याही बाबतीत कमी मानण्यात येत नाही. केवळ धार्मिक मंत्र आणि अनुष्ठानाच्या बाबतीत गृहस्थाने विशेष योग्यता प्राप्त केली नसल्यामुळे किंवा तो दुसऱ्या व्यवसायाशी संबंधित असल्यामुळे ब्राह्मण गृहस्थ हा पौरोहित्याची कामे करीत नसतो. अन्यथा बहिष्कृत नसलेला कुठलाही ब्राह्मण गृहस्थ पुरोहित होण्यास योग्य मानला जातो. भिक्षुक हा वास्तविक पुरोहित असतो, तर गृहस्थ हा संभावित पुरोहित असतो. अर्थात प्रत्येक ब्राह्मण हा पुरोहित बनू शकतो. पुरोहित बनण्याकरिता ब्राह्मणाला कुठल्याही प्रशिक्षणाची अथवा दीक्षेची आवश्यकता नसते. केवळ पुरोहित बनण्याची इच्छाच त्याला पर्याप्त आहे. अशा प्रकारे ब्राह्मणी धर्मात ब्राह्मणांकरिता पौरोहित्य कधीही न संपणारी बाब आहे. प्रत्येक ब्राह्मण हा पुरोहित बनू शकतो आणि त्याला आवश्यकता पडल्यास पौरोहित्याच्या कामाकरिता प्रवृत्त केले जाऊ शकते. वाईटातील वाईट ब्राह्मण व्यक्तीला देखील या कामापासून परावृत्त करता येत नाही. परंतु बौद्ध धर्मात मात्र असे शक्य नाही. धार्मिक कार्य करण्याकरिता बौद्ध धर्मात संस्कारित होण्याची अट आवश्यक असते. बौद्ध भिक्षूंच्या संहारानंतर धार्मिक संस्कार करणाऱ्या भिक्षूंचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे धार्मिक संस्कार करणे जवळपास नाहीसे झाले. गरज असताना गृहस्थ बौद्धांनी संस्कार विधी करण्याचा काही प्रमाणात प्रयत्न केला, परंतु हा वर्ग समाजावर आपला प्रभाव पाडू शकला नाही. विविध व्यवसायात गुंतल्यामुळे हा गृहस्थ बौद्धांचा वर्ग बौद्ध धर्माला ऱ्हासापासून वाचवू शकला नाही. ब्राह्मणांच्या तुलनेत हा वर्ग कमजोर ठरला. अर्थात ब्राह्मणांचा वर्ग हा धूर्त लोकांचा वर्ग होता. ब्राह्मण धर्म विनाशापासून कसा वाचला आणि बौद्ध धर्म विनाश पावला याला कारण हे नाही की ब्राह्मण धर्म बौद्ध धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर याला जर काही कारण असेल तर दोन्ही धर्मातील पौरोहित्यांचे विशिष्ट चरित्र होय. बौद्ध धर्म जनसामान्यातून नष्ट झाला याला कारण त्यातील बौद्ध पौरोहित्याच्या जनसामान्यांना पुनर्जीवन करणे शक्य होऊ शकले नाही. परंतु ब्राह्मणी धर्म पराजित झाल्यावरही तो पूर्णपणे नष्ट होऊ शकला नाही. प्रत्येक जीवित ब्राह्मण हा पुरोहित व पुजारी बनला आणि प्रत्येकाने ब्राह्मण पुरोहिताचे स्थान ग्रहण केले. बहुसंख्याक बौद्ध जनतेद्वारे इस्लाम धर्माचा स्वीकार हा सुद्धा बौद्ध धर्माच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरला, यामध्ये कुठलीही शंका नाही.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर book hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.